हो संभाजी
झालंय का सगळ्यांचं?
हो संभाजी सर, हो बूम कुठं आहे? बूम
अरे वायर तर काढा.
आणायला हवा की.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार,
मलाच माहित नाही प्रेस.
द्रष्टे नेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब प्रतिसमूहावरती असलेल्या त्यांच्या समाधीच्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारल्याच्या नंतर आमच्या नेत्या सुनेत्रा वहिनी तिथे नतमस्तक होण्यासाठी आल्या. चव्हाण साहेबांचे विचार घेऊन आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या अडीच वर्षामध्ये वाटचाल केली. चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा आणि दादाने आम्हाला दिलेला विचार हे पुढे महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी सुरू ठेवणं या कर्तव्याच्या भावनेतूनच उपमुख्यमंत्री म्हणून वहिनी या ठिकाणी आल्या, नतमस्तक झाल्या. वेणुताईंच्या चरणीसुद्धा नतमस्तक त्या ठिकाणी झाल्या आणि उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी अतिशय पूर्णपणाने योगदान वहिनींचं उपमुख्यमंत्री या नात्याने महाराष्ट्राला मिळेल असा आम्हाला सर्वांनाच विश्वास त्यानिमित्ताने आहे.
खरं तर हे सगळ्या घडामोडी होत असताना राष्ट्रवादीसारखा पक्ष पुन्हा एकदा भाजपनं उधळून टाकला अशा पद्धतीचा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. कारण
संजय राऊत काय म्हणतात त्याला मला फारसं महत्त्व द्यायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दादांच्या नेतृत्वाखाली निर्धारपूर्वक एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयावरती राज्यातल्या 13 कोटी जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब केला आणि त्याच्यामुळे एनडीएमधील आमची सोबत जाण्याची जी भूमिका आहे ही अधोरेखित त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने टीका टिप्पणी करत असते. संजय राऊतांची सुद्धा टीका टिप्पणी याच्यापेक्षा वेगळी असेल असं मला अभिप्रेत नाही.
खुद्द शरद पवारांनीच असं सांगितलेलं आहे की विलिनीकरणाची चर्चा सुरू होती, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून एकही प्रतिक्रिया अजून त्याबाबत आलेली नाही. शरद पवार गटाकडून मात्र त्याबाबत अनेक प्रतिक्रिया आल्यात.
नाही पण
नक्की काय चर्चा सुरू होती का नव्हती सुरू?
आणि विलिनीकरण होईल का नाही?
दोन भाग स्पष्टपणाने याच्यामध्ये आहेत की विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मी श्रद्धेय साहेबांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही, पण इतर सहकाऱ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होण्यापूर्वीच देण्याची त्यांनी सुरुवात केली.
मला एवढंच विचारायचं की विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, याचा जर काही खुलासा किंवा याची माहिती, कारण काल शिंदे साहेबांनी एकदम भावनिक होऊन शपथ घेऊन वक्तव्य केलं, त्याच्यामुळे जर काय कळलं तर नक्की त्या बाबतीमध्ये मला बोलतील.
पण एका बाजूला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत ही चर्चा इतकी पुढे गेलेली असताना ही एकत्र येऊ नये यासाठी कुठेतरी कट शिजवला गेला का एका गटाकडून, अशी शंका देखील वडेट्टीवारांनी उपस्थित
बिलकुल वडेट्टीवार काय बोलतात, त्यांना पहिलं चंद्रपूरचा महापौर काँग्रेसचा करू दे. काँग्रेस अंतर्गत पळापळी करणाऱ्या वडेट्टीवारांनी आमच्या पक्षाबद्दल बोलण्याचा त्यांचा नैतिक अधिकार नाही आणि त्यांनी फारसं बोलण्याचा प्रयत्न करू नये.
शरद पवार.
आज त्यांनी त्यांचा महापौर कोणा काँग्रेसचा नेमकं कोणा गटाचा होतं आहे त्याची पहिली काळजी घ्यावी आणि मग आमच्याकडे पाहावं. एक भाग. दुसरा भाग असा सर्वसाधारणपणाने की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये निवडणुका लढवल्या. 81 जागांच्यावरती आम्ही निर्वाचित झालो. राष्ट्रवादी विधिमंडळ काँग्रेस पक्ष मजबूत आहे, दादांच्या विचाराच्या वरती सिद्धांताच्या वरती वाटचाल करणार आहे. स्वाभाविकपणाने नेता निवडीचा अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडून आलेल्या सदस्यांचा त्या ठिकाणी आहे.
केली. शंका जरी आता उपस्थित
अजितदादांची शेवटची इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र यावं, आता दोन्ही पक्ष एकत्र येतील का?
एक भाग असा आहे की मी वारंवार म्हटलं की आम्ही NDAमध्ये आहोत. NDAमध्ये आहोत म्हणजे NDA म्हणजे काय, तर भारतीय जनता पक्ष मुख्य पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष ते NDA. UPA म्हणजे काय, तर काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष म्हणजे देशामध्ये UPA. आज आम्ही NDAमध्ये आहोत म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत आहोत, राज्याच्या सत्तेत आहोत, महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी सत्तेत आहोत, देश गतिमान करण्यासाठी आम्ही सत्तेमध्ये आहोत. हीच भूमिका दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सामूहिकरित्या घेतली, ते पुढं नेणं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. एक भाग. आता या विचाराची सुसंगत म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रणित NDAमध्ये येण्याच्या संदर्भातली भूमिका ही ज्यांनासोबत यायचं आहे त्यांनी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका दादांच्या नेतृत्वाखाली पूर्वीपासून ठरली, त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, निवडणुकीमध्ये यश मिळवलं.
पण या सगळ्या शंका उपस्थित होत असताना आता दावा केला जातोय की अजित ह्या सगळ्या 10-12 दिवस झाल्यानंतर आम्ही कधी कधी ह्या सगळ्या चर्चा झालेल्या होत्या त्या अगदी आणि काय काय चर्चा झालेल्या होत्या त्या अगदी पुराव्यासह आम्ही माध्यमांसमोर आणू किंवा समाजासमोर आणू, असं जयंत पाटलांपासून ते अनिल देशमुखांपर्यंत नेत्यांचं.
आता दोन्ही पक्ष शशिकांत शिंदे
एक असं आहे, जरूर तो बोलण्याचा त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे, ते बोलतील. त्यावेळेला मी प्रदेशाध्यक्ष नात्याने दादांचा निकटचं सहकार्य म्हणून गेले 40 वर्ष माझी राज्यात ओळख आहे आणि मी आहेत, पक्षाचे प्रमुख नेते आहेत, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब आहेत, आता मकरंदभाई या ठिकाणी आहेत. आम्ही या विषयावरती एकदा काय नेमकं आहे ते बोलल्याच्या नंतर आम्ही नक्की त्या विषयावरती बोलू, आज घाई नाही.
मग आता पुढाकार कोणी घ्यायचा?
साहेब, शरद पवार साहेबांनी आणि सुप्रिया हॅलो, शपथविधीला शरद पवारांना आणि सुप्रिया सुळेंना आमंत्रणच नव्हतं अशा प्रकारचं बोललं गेलंय, त्यांना आमंत्रण दिलं गेलं नाही.
आता आता पुढाकार कुणी घ्यायचा हा प्रश्न आहे का?
एक असं आहे की एकदा शपथविधी नक्की झाला की राज्य सरकारचा शिष्टाचार विभागाच्या मार्फत ते केले जात असतात. हा एक भाग. आम्ही त्या संबंध निर्णय प्रक्रियेमध्ये, कारण दुपारी 2 वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक, विधिमंडळ पक्षाने एकमताने निवड केल्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना पक्षाच्या वतीने, विधिमंडळ पक्षाच्या वतीने आम्ही पत्र सादर केलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी शपथ त्यावेळेला नक्की केली.
पार्थ पवारांना सुद्धा शपथविधीसाठी रोखलेलं होतं का?
नाही पण नाही पण
भाजपनं असं सांगितलेलं होतं का की त्यांनी शपथविधीला येऊ नये, अशी चर्चा आहे माध्यमांमध्ये.
किती किती कल्पोकल्पित आपल्यासारख्या वरिष्ठ पत्रकाराने हे बोलणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे.
मग पार्थ पवार शपथविधीला का उपस्थित नव्हते?
नाही पण
हे त्या दिवशी ते बारामतीमध्ये थांबले, अनेक जण संवेदना व्यक्त करण्यासाठी भेटत होते.
पण
पार्थ पवार दादांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत, जय पवार त्या ठिकाणी होते आणि त्या सगळ्यांच्या सांत्वनपर भेटी पार्थ दादाशी झाल्याच्या नंतर पार्थ पवार मुंबईला आले.
आता पुढाकार कुणी घ्यावा यावरून मग हे म्हणायचं का? कारण जयंत पाटलांचं असं म्हणणं आहे की सुनेत्रा पवार यांनी आता त्यांनी पक्षाचे सूत्र हाती घेतले, त्यांनी पुढाकार घ्यावा. तुमचं असं म्हणणं आहे की विलिनीकरण कोण कोणाच्या पक्षात येणार, त्यामुळे तुमचं एक हे दिसतंय की त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. मग हे कुणी पुढाकार घ्यायचा यावरून मग
थोडक्यात विलगीकरण होणार का नाही?
एक भाग असा आहे, मी वारंवार गेले 6 महिने म्हणत आलो, दादा असतानाच म्हणत आलो की NDAमध्ये आम्ही आहोत, म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये आम्ही आहोत.
हे यार बूम खाली घे चंदन.
या निर्णयाशी ज्यांची अनुकूलता असेल त्यांचा त्या संदर्भातला निर्णय त्यांनी करायचा आहे आणि तो केल्याच्या नंतर मग या बाबतीतली स्पष्टताही पुढे त्या ठिकाणी येईल.
एकूणच या अपघाताबद्दल सुद्धा आता संशय
एका एका या या सगळ्या घडामोडीत तुम्ही आणि प्रफुल्ल पटेल विलन ठरत आहात. तुमच्याबद्दलचं एक वेगळं चित्र, तुम्ही भाजप तुम्हाला ऑपरेट करते अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं जाते, नेमकं काय आहे?
भारतीय जनता पक्ष देशातला एक प्रमुख पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्ष म्हणून दादांच्या सहमतीने त्यासोबत झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने आम्हाला आमच्या पक्षांतर्गत काय निर्णय घ्यावेत हे कधीही सांगितलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र बाण्याचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेचा पक्ष, विचाराचा पक्ष आहे. आमचे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने स्वच्छपणाची भूमिका घेतली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय असेल तो निर्णय अंमल करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं NDAमधला महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून सहकार्य राहणार आहे.
मात्र तुम्ही आणि
अमोल मिटकरींच्या आरोपांबद्दल काय बोलाल?
विशेषतः या सगळ्या अपघातावर संशय व्यक्त केला जातोय.
प्रफुल्ल पटेल हे एकत्रीकरण विलिनीकरण होऊ देत नाही अशा प्रकारचं एक चित्र आहे.
एक भाग असा आहे की <clears throat> मी मगातपासून वारंवार या गोष्टीची स्पष्टता त्या ठिकाणी दिली की आम्ही स्वतंत्ररित्या निवडणूक NDAचे घटक म्हणून त्या ठिकाणी लढवली, आम्ही जिंकून आलो. आपल्यापैकी सुद्धा अनेकांना माहिती आहे की निवडणुका कशा पद्धतीने राज्यामध्ये लढल्या गेल्या. आता मी वारंवार हे स्पष्ट करतो आहे, शेवटी हा निर्णय त्यावेळेला होईल ज्यावेळेला चर्चा सुरू होईल त्यावेळेला. त्यामुळे आम्हाला काय वेगळा मत अशा वेगळं आमची काय भूमिका असण्याचं काही कारण नाही. आम्ही सुद्धा दीर्घकाळ दादांच्या समेत राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नव्याने घेतलेल्या भूमिका ठळकपणाने महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही मेहनत घेतलेली आहे. आम्ही दीर्घकाळ काम केलेलं आहे. एकेकाळी 2014मध्ये मी पक्षाचा अध्यक्ष आदरणीय पवारसाहेबांनी नेमला होता. त्याच्यामुळे असं काही नाही की आम्ही अननुभवी आहोत. 2014 ते 2018 राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा साहेबांनी जबाबदारी दिली, दादांनी जबाबदारी दिली, त्याप्रमाणे यशस्वीपणाने मी पार पाडली.
या
धन्यवाद.
अमोल मेटकरींच्या
विमान अपघाताबाबत आता संशय देखील व्यक्त, एका बाजूला विरोधक हे सगळं करत असताना आता तुमच्या पक्षातले काही आमदार देखील या संदर्भात संशय व्यक्त करताना बघायला मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला संजय राऊत देखील आज सकाळी म्हणा की पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीचा उल्लेख केला, भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल अजितदादांनी उघड करतो म्हणाले होते, त्याचा हा परिणाम आहे का? म्हणजे एकूणच संशयाचं वातावरण या अपघातावरनं दिसतंय.
त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचबरोबर त्यालाच जोडून एक हे आहे की संजय राऊत म्हणाले की विमानामध्ये 6 लोक होते, 5च लोक दाखवण्यात आलेले आहेत.
एक असं आहे की
एक लोक.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशीच या सगळ्या घडलेल्या घटनांची सखोल चौकशी करावी असं स्पष्टपणाने सांगितलं. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाकडे सुद्धा त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. त्या विभागाचे मंत्री, केंद्रीय मंत्री नायडू, त्याचबरोबर ते मुरली अण्णा मोहोळ यांनी सुद्धा या बाबतीमध्ये सांगितलं. ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, त्यामुळे त्यातलं सत्य बाहेर आलंच पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर ते गेलं पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा भूमिका आहे. धन्यवाद.
अमोल मेटकरींनी जे आरोप